ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय दुसरा सांडक्य योग ओवी क्रमांक 151 ते 200. श्रीकृष्ण अर्जुनास म्हणतात, आत्मा हा असा आहे असे लक्षात घे, हा सर्वव्यापी आहे हे ओळख, मग तुझा हा सगळा शोक सहजच नाहीसा होईल. परंतु जर तू आत्मा नेहमी जन्माला येणारा व नेहमी मरणारा आहे असे मानत असेल तरीसुद्धा हे महाबाहो, तू अशा रीतीने शोक करणे योग्य नाही. अथवा हा असा आहे हे न जाणता तू हा नाशिवंत आहे असे जरी मानलेस तरी अर्जुना तुला शोक करणे उचित नाही. कारण गंगेच्या पाण्याचा प्रवाह जसा अखंड आहे तसा उत्पत्ती, स्थिती व नाश याचा क्रम अखंड आहे. गंगाजल उगमस्थानी तुटत नाही, त्याची उत्पत्ती एकसारखी चालूच असते व शेवटी समुद्रात तर एकसारखे मिळत असते आणि मध्यंतरी ज्याप्रमाणे वाहत राहिलेले दिसते त्याचप्रमाणे उत्पत्ती, स्थिती व लय ही तिन्ही बरोबर असतात असे समज. ही कोणत्याही वेळी प्राण्यांना थांबवता येत नाहीत. म्हणून या सगळ्याबद्दल शोक करण्याचे तुला येथे कारण नाही, कारण मुळापासून स्वभावतः अशी स्थिती चालत आलेली आहे. कारण असे मानल्यास त्यानुसार जन्मास आलेल्याला मृत्यू निश्चित आहे आणि मेलेल्याला जन्म निश्चित आहे. म्हणून ह्या उपाय नसलेल्या गोष्टीविषयी तू शोक करणे योग्य नाही. अथवा अर्जुना, हा जीवलोक जन्ममृत्यूच्या स्वाधीन आहे असे पाहून जरी हे वरील म्हणणे तुझ्या मनाला येत नसेल तरी पण त्यात तुला शोक करण्याचे कारण नाही. कारण असे पहा की जन्ममृत्यू हे टाळता न येणारे आहेत. जे उपजते ते नाश पावते व नाश पावलेले पुन्हा दिसते. अर्जुना, रहाटगाड्यासारखा हा क्रम अखंड चालतो. अथवा उदय व अस्त हे आपोआप ज्याप्रमाणे निरंतर होत जातात त्याचप्रमाणे जन्ममृत्यू हे जगात न चुकवता येणारे आहेत. महाप्रलयाच्या वेळी या त्रैलोक्याचाही संहार होतो, म्हणून हा उत्पत्ती नाश टळत नाही. असे जर तुला कबूल असेल तर मग खेद का करत आहेस? अर्जुना, तू शहाणा असून वेड्यासारखा का वागतोस? या ठिकाणी अर्जुना आणखी एका तऱ्हेने विचार करता येईल. पुष्कळ बाजूने पाहिले तरी तुला दुःख करण्याचे मुळीच कारण दिसत नाही. हे अर्जुना, सर्व प्राणी जन्मापूर्वी अप्रकट असतात आणि मेल्यानंतरही अप्रकट होणार असतात, फक्त मध्ये प्रकट असतात. मग अशा स्थितीत शोक कशाला करायचा? कारण हे सर्व जीव जन्माच्या अगोदर निराकार होते, मग जन्माला आल्यानंतर त्यांना आकार प्राप्त झाला. ते जेथे नाश होऊन जातात तेथे निसंशय वेगळे असत नाहीत. पहा, ते आपल्या मूळच्या अव्यक्त अवस्थेलाच येतात. आता मध्यंतरी जे निराळे व्यक्त साकार रूप दिसते ते निद्रितांच्या स्वप्नाप्रमाणे आहे. त्या स्वप्नाप्रमाणेच सत्यस्वरूप चैतन्याच्या ठिकाणी मायेमुळे हा जगदाकार दिसतो. अथवा पाण्याला वाऱ्याचा स्पर्श झाल्याबरोबर ते लाटेच्या आकाराने भासते किंवा दुसऱ्याच्या इच्छेने सोन्याला दागिन्याचा आकार येतो. त्याचप्रमाणे ही सर्व आकारास आलेली सृष्टी मायेने केली मायेमुळे भासमान झाली आहे असे समज. त्याचप्रमाणे आकाशात मेघाचा पडदा उत्पन्न होतो. त्याचप्रमाणे जे मुळात नाहीच त्याकरता तू का रडत बसला आहेस? हे निर्विकार असे जे चैतन्य त्याच्याकडे तू लक्ष दे. एखादा महापुरुष या आत्म्याला आश्चर्याप्रमाणे पाहतो आणि तसाच दुसरा एखादा महापुरुष या तत्वाचे आश्चर्याप्रमाणे वर्णन करतो. तसेच आणखी एखादा अधिकारी पुरुषच याच्याविषयी आश्चर्याप्रमाणे ऐकतो आणि कोणी कोणी तर ऐकून याला जाणत नाहीत. या चैतन्याच्या प्राप्तीची तळमळ संतांच्या ठिकाणी उत्पन्न होतात. विषय त्या संतांना सोडून जातात. जे विरक्त आहे ते आत्म्याच्या लाभाकरता वनवास स्वीकारतात. त्याच्यावर नजर ठेवून मोठाले मुनी ब्रह्मचर्यादिक व्रतांचे आणि तपाचे आचरण करतात. कित्येक स्थिर अंतःकरणाचे लोक त्या आत्म्याला निरखून पाहतात, सर्व संसार विसरून जातात. कित्येक त्यांच्या गुणांचे वर्णन करता करता चित्तात वैराग्य उत्पन्न होऊन अमर्याद व अखंड तन्मयता पावतात. कित्येक त्यांचे रूपवर्णन ऐकताच शांत होतात व त्याची देहभावना सुटते. कित्येक त्यांचा अनुभवाने साक्षात्काराने तद्रूपता पावतात. सर्व नद्या समुद्राला मिळतात, पण त्या त्यांचा समावेश झाला नाही म्हणून त्या परतल्या असे केव्हाही होत नाही. त्याचप्रमाणे थोर थोर योग्यांच्या बुद्धी त्या आत्मस्वरूपाचा साक्षात्कार होताच तद्रूप होतात. पण एकदा ते तद्रूप झाले की विचार करून पुन्हा देहतादात्म्यावर येत नाहीत. हे अर्जुना, हा आत्मा सर्वांच्या शरीरात नेहमीच अवेद्य असतो, म्हणून सर्व प्राण्यांच्या बाबतीत तू शोक करणे योग्य नाही. जे सर्वत्र सर्व देहात आहे व करू लागले तरी त्याचा घात होत नाही, ते विश्वव्यापी चैतन्य तू लक्षात घे. हे सर्व जग स्वभावतः उत्पन्न होत आहे व नाश पावत आहे, तर सांग येथे तुला शोक करण्यासारखे काय आहे? हे अर्जुना, विचार करून पाहिले तर तुझ्या चित्ताला हे का पटू नये हे मला समजत नाही, पण याचा शोक करणे पुष्कळ प्रकारांनी वाईट आहे. तसेच स्वतःचा धर्म लक्षात घेऊनही तू भीता कामा नये, कारण क्षत्रियाला धर्माला अनुसरून असलेल्या युद्धाहून दुसरे कोणतेही कल्याणकारक कर्तव्य नाही. तू अजून याचा का विचार करत नाहीस? हे काय मनात घेऊन बसला आहेस? ज्याच्या योगाने तरून जावायचे तो आपला धर्म तू विसरला आहेस. या कौरवांचे वाटेल ते झाले अथवा तुझ्यावर काही प्रसंग आला अथवा यावेळी युगांत जरी ओढावला तरी स्वधर्म म्हणून जो एक आहे तो मुळीच टाकता येत नाही. असे असता विचार कर, कृपाळूपणा धरून तुला तरून जाता येईल काय? अर्जुना, तुझे चित्त जरी दयेने विरघळून गेले तरी ते तसे होणे या युद्धाच्या प्रसंगी योग्य नाही. अरे, दूध जरी गाईचे असले तरी ते पत्यास घेऊ नये असे वैद्यकशास्त्राने सांगितले असतानाही आग्रहाने नवजोरात the less तर ते विषवच मारक ठरते. त्याचप्रमाणे भलत्या ठिकाणी भलते केले असता हिताचा नाश होतो. एवढ्याकरता तू आता सावध हो. तू विनाकारण शोकाकुल का होतो? ज्याचे आचरण केले असता केव्हाही दोष लागावयाचा नाही ते आपल्या स्वधर्माकडे लक्ष दे. ज्याप्रमाणे सरळ रस्त्याने चालले असता मुळीच अपाय पोचत नाही किंवा दिव्याच्या आधाराने चालले असता ठेच लागत नाही, त्याचप्रमाणे पार्था स्वधर्माने वागले असता सर्व इच्छा सहजच पुऱ्या होतात. म्हणून हे पहा, तुम्हा क्षत्रियांना युद्धावाचून दुसरे काही उचित नाही हे लक्षात ठेव. मनात कपट न धरता माऱ्याला मारा करून आवेशाने लढावे. पण हे बोलणे असो, प्रत्यक्ष प्रसंग आला आहे तेव्हा आता जास्त काय सांगावे. हे पार्था अर्थात पृथापुत्र अर्जुना, आपोआप समोर आलेले उघडलेले स्वर्गाचे द्वारच असे हे युद्ध भाग्यवान क्षत्रियांनाच लाभते. अर्जुना, सांप्रतचे युद्ध पहा. हे कार्य म्हणजे जणू काय तुमचे देवच फळले आहे अथवा सर्व धर्माचा ठेवा तुमच्यापुढे उघडा झाला आहे. याला काय युद्ध म्हणावे? युद्धाच्या रूपाने हा मूर्तिमंत स्वर्गच अवतरला आहे अथवा तुझा प्रतापच हा उगवला आहे अथवा तुझ्या गुणांवर लुब्ध होऊन ही कीर्तीच उत्कट इच्छेने तुला वरण्यास आली आहे. क्षत्रियाने पुष्कळ पुण्य करावे तेव्हा त्याला असे युद्ध करावयास मिळते. ज्याप्रमाणे वाटेने सहज जात असता ठेच लागावी व काय लागले म्हणून पाहावे तर तो चिंतामणी आढळावा अथवा जांभई देण्याकरता तोंड उघडावे व अकस्मात अमृत त्यात पडावे, त्याचप्रमाणे हे युद्ध अनायास आले आहे असे समज. परंतु जर तू हे धर्मयुक्त युद्ध केले नाहीस तर स्वधर्म आणि कीर्ती गमावून पापाला जवळ करशील. आता असा हा संग्राम टाकून नाही त्या भलत्याच गोष्टीबद्दल शोक करत बसलास तर असे करण्यास हे अर्जुना आपणच आपले अकल्याण करून घेतो. आज जर तू या युद्धात शस्त्र टाकून the less तर पूर्वजांनी मिळवून ठेवलेले पुण्य व यश आपणच घालवल्यासारखे होईल. इतकेच नव्हे तर तुझी असलेली कीर्ती जाईल, सगळे जग तुला नावे ठेवीत बसील आणि महापातके तुला हुडकीत येऊन गाठतील. ज्याप्रमाणे पतिविरहित स्त्री सर्व प्रकारे अनादराला प्राप्त होते, त्याचप्रमाणे स्वधर्मत्यागाने जीविताची तशी दशा होते. अथवा युद्धभूमीवर टाकून दिलेल्या प्रेताला ज्याप्रमाणे चोहोबाजूने गिधाडे तोडतात, त्याचप्रमाणे स्वधर्मरहित पुरुषाला महादोष घेरतात. प्रेक्षक हो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपली काळजी घ्या.